आज किती बसेल CNG? आज बसेल 8.5 kg.
क्या दिखाते क्या
यही कैसा चल रहा है धंधा पानी?
अच्छा.
698 करू ना, 697.60 है, 698 कर रहा हूँ. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे रविवार, तर आज trip कशा लागतील I don't know. Log इनचं टाईम जर बघायला गेलं तर थोडा लेट आहे, अप्रॉक्सिमेटली 11:45 वाजतात. आणि मी आता लॉग इन करतो गाडीत बसून. गाडी थोडी पुसत होतो कारण पाळापासूला पडतो बिल्डिंग खाली, तर बरोबर नाही वाटत की. आणि त्याच्यामध्ये काय होतो की याच्यामध्ये पाणी ना जमून जमून आहे ना रस्टिंगचा प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून यांना हे साफ करत होतो. आणि याला साफ करणं पण गरजेचं आहे. ते बाई असा पाला पाचोला पडत असतो, वायपरच्या मध्ये येतं, कधी डिक्कीच्या मध्ये येतं, ते हिचेसमध्ये आतमध्ये, तर मग ते साफ करतो मी. ते सहसा कधी कधी लक्ष देत नाही, पण ते लक्ष देणं इम्पॉर्टंट आहे. काय मस्त हवा सुटले. ट्रिपच्या शोधात आहे, चांगली एखादी trip भेटतो म्हणजे बघतो. मला ओलामध्ये जो रेट आहे तो थोडासा कमी दाखवतोय, म्हणजे कमी रेट भेटतोय. आणि rapido वाजत नाहीये. उबरला तर टाटा बाय बाय केलंय मी, सध्या बंदच केलंय उबरला, कारण अर्थच नाही. एखाद्या क्रिटिकल लोकेशनवरती अडकलो तर उबरला चालू केला तर करेन, नाहीतर नाही. आपलं ओला आणि रॅपिडोवरतीच डिपेंडिंग आहे आजचा दिवस. दिवसाची पहिली trip झाली आहे कंप्लीट. 21 मिनटं लागले ही trip complete करण्यासाठी. पिकअप लोकेशन होतं कळंबोली, ड्रॉप लोकेशन होतं खारघर. आता मी खारघरमध्येच आहे आणि वाट बघतो एक दुसरी राईडची. राईड्स तर लागत आहेत पण रेट थोडासा जरा जास्तच कमी देतोय. जर ह्या राईडचं जर पर किलोमीटरचा रेट जर कॅल्क्युलेट केला तर 21 रुपये पर किलोमीटरचा रेट जो आपल्याला दिलेला आहे. परंतु ओलामध्ये मला 200-250 रुपये द्यायचे आहेत, कारण ते कॅश माझ्याकडे जमा होते आणि काहीतरी 149 प्लॅटफॉर्म फी कट झाली आहे. 3 किलोमीटरचा पिकअप, 0.3 किलोमीटरचा ड्रॉप, 30 रुपये. भाई म्हणजे 0.3 म्हणजे 300 मीटरसाठी कॅब बुक करतायत, 3 किलोमीटरचा पिकअप. मे बी असेल काहीतरी इमर्जन्सी वगैरे काहीतरी असेल कस्टमरची. ठीक आहे, काही हरकत नाही. एक अशी मोठी जरी trip लागली तरी ठीक आहे. इनफॅक्ट मुंबई साईडची trip लागली तरी पण ठीक आहे, पण चांगला रेट भेटणं इम्पॉर्टंट आहे. 5, सॉरी, 10 आणि 11 रुपये पर किलोमीटरच्या रेटने जर गेलो तर मग ही बघा, ही trip बघा, ही trip बघा. 3 किलोमीटरचा पिकअप, 0.3 किलोमीटरचा ड्रॉप, 30 रुपये. वरून 10 रुपयाची trip पण ॲड केली आहे. दुसरी राईड पण कंप्लीट झाली आहे आणि आता तिसरी राईड लागली आहे आणि तिसरी राईड पनवेलची आहे गेस ही. हां, 10 किलोमीटर पनवेलचीच आहे. चला मग, जो रेट आपल्याला दिला आहे तो खूप चांगला रेट दिला आहे. मी तुम्हाला नंतर सांगतो, जस्ट because की आपल्याला आता निघायचं आहे. ठीक आहे. हां, तर तीन trip झाल्यात. पहिली trip सांगितली, दोन ट्रिपच्या बद्दल इन्फॉर्मेशन नाही दिली. दुसरी जी trip आहे ती फक्त 2 किलोमीटरचे, 2 ते 3 किलोमीटर, मॅक्स 3 किलोमीटरचे 106 रुपये दिले, चांगली होती. आणि ह्यावाली trip आहे ते 10 किलोमीटरचे 182 रुपीज दिले. अरे, मी पैसे का सांगितले? किलोमीटरचा रेट सांगायचा होता. परत एखादा येईल, शिव्या घालेल की तू रेट का सांगतोयस. अरे यार, कस्टमर is a देव माणूस, त्यांना नावं ठेवणं हे चुकीचं आहे. पण प्रॉपर नाही सांगितलं आणि फोन उचलून डायरेक्ट कट करणं हे खूप चुकीचं आहे. माझा डोका फिरला तर मी राईड कॅन्सल करून पण निघू शकतो, पण मला हे नाही पटलं. सांगतच नाहीत. आता ही खूप मोठी सोसायटी आहे, त्याच्यामध्ये F1, S1. आता मला S1 आणि F1 मध्ये दोघांमध्ये कन्फ्युजन आहे, पण मी आता S1च्या इथेच थांबणार. पटला तर ठीक आहे, नाही तर मार कॅन्सल. आयला. Trip झाली आहे एंड. कस्टमरने लय टाइमपास केला यार या ट्रिपमध्ये आणि ट्रॅफिक, अनयुज्युअल ट्रॅफिक होती तिथे. झालं कल्याण. आता काय, तसं चांगले पैसे दिले किलोमीटर वाईज, पण आता अशा एरियामध्ये आहे की इथून trip लागणं मुश्किल तर आहे. वरून ज्या साईडला मी जाईन, पनवेल साईडला, त्या साईडला ट्रॅफिक आहे खूप जास्त. 1 तास लागला मला 8 किलोमीटरसाठी. ठीक आहे. जितके पैसे दाखवले होते तितके पैसे दिलेत कंपनीने. आणि कस्टमरचं बोलणं असं होतं की अर्धा तास झाला, मला ट्रिपच लागत नव्हत्या. म्हणजे सॉरी, trip, अरे trip मी माझं बोलतोय. Trip म्हणजे कस्टमरला कॅबच भेटत नव्हती. इथे काय येते? Location is not serviceable for you. Rapido out of service.
मी आता आलोय सध्या घरी. घरी म्हणजे जेवायलाच आलोय, कारण जवळच होतो घराच्या खूप. तर विचार केला की चला यार, जेवूनच घेऊया, भूक पण लागली होती आणि थोडासा कंटाळा टाईप पण आलाय. एक शेवटचे कस्टमरचे होते, त्यांनी भाई सिगरेट पिली यार, मध्येच सिगरेट काढली. मला स्मेल यायला लागला अचानक, सगळं अख्ख्या गाडीमध्ये धूर धूर. तर त्या सिगरेटच्या वासाने माझं डोकं इतकं आउट झालं आहे की मला काम करायची इच्छाच नाही आहेत. माझ्याकडे रूम फ्रेशनर आहेत घरी दोन. थोडासा बाटली हाणतो, थोडी खाली स्प्रे मारतो आणि परत वरती जाऊन ठेवतो. पूर्ण वाट लावली यार पूर्ण त्याची कॅबिनची. हे मारलंय मी गाडीमध्ये बघा. तो मागाचा कस्टमर होता, त्यांनी बघा हेडरेस्ट वगैरे, सॉरी आर्म काय बोलतात रे याला, जे पण काय बोलतात ते पण त्यांनी कसं करून ठेवलंय बघा. लॉग इन करायचं सोडून. ओय, लायनर गेलेत भाई गाडीचे. पाऊस पडणार, तू मला भिजवणार साल्या.
माझी चुकी म्हणजे हो, तुमचे काम मी गाडी घेऊन येतो आणि मग
चल चल चल.
जाऊ ना मागणं सर तिथं.
नको, इथूनच चल ना. सावकाश चालव रे बाबा.
तू बोला लवकर ये, लवकर जाय.
भाई भाई भाई, पाऊस. मेरे को ऐसा लग रहा है कि तू मेरे को भिगाने वाला है.
हाँ, आणि तेरे चक्कर में मैं भी
हाँ, तू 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 भीगेगा चलेगा, लेकिन मैं नहीं भीगना मांगता है बेडू. रे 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 रे, खड्डे.
तुम लोग गाड़ी में घूमने वाले तो भीगना भी मांगता है ना.
नहीं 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 नहीं, ऐसा नहीं भाई.
भूल गया वो दिन?
हाँ.
भूल गया वो जोमेटो के दिन?
जोमेटो के दिन भाई.
भूल गया? आंखों में पानी आता तो भी गाड़ी चलाता था.
अरे, आंखों में पानी आता था, पाव के पिछवाड़े के सब लगते थे.
सब गीला हो जाता था.
सब गिला हो जाता था. गाडीवरती केसांची हालत बघा कशी झाली. एक काम झाला. आता ऑलमोस्ट 6 वाजलेत आणि मी डिव्हाइस करतो लॉग इन. 9 मिनिटापूर्वी कॉल येऊन गेले. कोणाचे कॉल येऊन गेले? कॉल बॅक करू काय? थांबा, करून बघतो.
आपण जिस व्यक्ति को
हॅलो, हॅलो.
हेलो, हाँ राहुल.
हाँ.
नजदीक में है क्या?
मैं तो कलंबोली हूँ मैम अभी.
हाँ, चलेगा चलेगा, मैं ले लेती हूँ दूसरा टैक्सी.
हाँ, ठीक है, ठीक है.
ओके, चलो चलो.
अच्छा, ते ती ती वाली कस्टमर होती ज्यांना पनवेलमध्ये ड्रॉप केलं होता. ठीक आहे, दुसरी कॅब घेईल. मग तेच आहे ते, इतका लांब मग किती जवळपास 5.5-6 किलोमीटरचा पिकअप होईल आणि 200 रुपयाची trip. तिथून 5.5 किलोमीटरचा परत त्यांना ड्रॉप लोकेशन आहे. माझ्यासाठी तरी नाहीच आहे ती. ठीक आहे, डिव्हाइस लॉग इन करूया फटाफट आणि <clears throat> निघूया कामासाठी.
ओला झाला आहे लॉग इन आणि आता दुसऱ्या फोनमध्ये आपण करतोय rapido <coughs> चालू. आत्ताच एक trip कंप्लीट केली आहे, 27 मिनटं लागले, 8 किलोमीटरचं, चांगले पैसे दिले. मित्रांनो, सिच्युएशन अशी आहे की मी उचलली चुकीची trip आणि मी आता कल्याणला येऊन अडकलोय. बोरिवली, कल्याण <laughs> अशा ट्रिपा लागतायत. टाइम वाजतायत बरोबर 9 वाजतायत. लोकल trip लागतायत. 4 किलोमीटरसाठी 21 मिनिटाचा वेळ कालावधी लागतोय. आमंदी नाका, प्लीज यार, माझ्या घरच्या साईडची trip दे. हे कुठले लावले? भिवंडी. हा, ते मी कस्टमरला विचारलं की आपण कुठल्या एरियामध्ये आहोत, तर ते बोललेत की हा कल्याण भिवंडी रोड आहे. माझ्या बाजूचा जो हा रोड आहे, म्हणजे आम्ही आमचं बाबा स्किप हो रे. हां, तर ते बोलतात की इथं पुढे गेल्यात, पुढे म्हणजे स्ट्रेट गेलास तर भिवंडी लागेल. लाईटच्या गावात खडकपाडा, चिकन घर, मालवण तडका, कल्याण. मला समजत नाही की मी इथं काय करू. याच्यामध्ये गो टूचा ऑप्शन जो आहे तो मी अनेबल करतोय, तो होत नाहीये. उबर, जसं की मी बोललो होतो, उबरला सगळ्यात शेवटचा ऑप्शन ठेवूया. याच्यामध्ये गो टूचा ऑप्शन आहे, तर आपण टाकूया. पप्पांचा फोन आला. ट्रिपा तर धनाधन लागतायत, बट मला जी trip पाहिजे ती वाली trip मला काही भेटत नाहीये. भाई, वसईची trip लागते 111 मिनिट्स. ना ना ना. पळस्पे फाटा लागले तरी पण चालेल. ठीक आहे, आता काय करणार, जे आहे ते आहे. ओलामध्ये CBD बेलापूरची राईड लागली होती, ॲक्सेप्ट केली, दुसरा कोणाला तरी गेली. मी स्माईल करत नाही, मला राग येतोय.
मेरे दिल की धड़कन बढ़ रही है. असं असतं, म्हणून मी माझा एरिया सोडून कुठे जात नाही. सीन काय झाला माहिती आहे का? लोकेशनवरती कोनगाव लिहिलं होतं आणि 35 किलोमीटरचा डिस्टन्स होता आणि टोलचा असं मेसेज आला. तर टोलमध्ये पण एक सीन झाला की टोलमध्ये रिचार्ज नव्हता आणि ती गोष्ट मला माहीत नव्हती, तर डबल टोल द्यायला लागला. तर डबल टोलचा काही इश्यू नाही आहे, कस्टमर पण चांगले होते, तर काहीच वांदा नाही. परंतु आता अडकलो ना, 9 वाजलेत, 10, 11, 12 वाजतील, 12-1 वाजतील वाटतं मला पोचायला. मी अजून इथे 15-20 मिनटं थांबण्याचा प्रयत्न करेल, चांगल्या trip बघण्याचा प्रयत्न करेल. <laughs> चिकटकट. आणि ओला, तुझ्याकडनंच अपेक्षा आहे की चांगली trip देशील. इनफॅक्ट उबर, तुझ्याकडनं पण चांगली अपेक्षा आहे की तू चांगली trip देशील. मेरे को मेरे घर पहुंचा दो गाइज, नहीं तो मेरे को ठाणे. नाही. बघतो कळंबोली किती किलोमीटर आहे इथून आपल्या नॉर्मल मॅपमध्ये. Please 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 please. पनवेलची trip भेटली आहे. 5.5 किलोमीटरचा पिकअप आहे. त्यांना कॉल करतो. सूरज सरांना कॉल करतो. तो हाँ, मैं आ रहा हूँ, लेकिन एक बात बताना चाहता हूँ कि आपका जो पिकअप है ना, वो 5.5 किलोमीटर का पिकअप है, तो आने के लिए थोड़ा टाइम लग सकता है. मैं ये बोल रहा हूँ कि आपका पिकअप है ना, 5.5 किलोमीटर का है, आने के लिए 20 मिनट दिखा रहा है, तो आप वेट करोगे या फिर कैंसिल करोगे trip को? अच्छा ठीक है, फिर मैं आपकी लोकेशन पे आता हूँ. हाँ हाँ, ओके ओके, लोकेशन पे आने के बाद आपको कॉल करता हूँ, ठीक है? हॅलो.
वेट करणार आहेत असं बोलले. ठीक आहे, पनवेलची trip आहे. मी गाणी ऐकत ऐकत येत होतो. ओके, तर अरे यार वायपर. हां, तर किलोमीटर जी आज चालली आहे 134.6 किलोमीटर गाडी चालली आहे. शेवटची trip जी आहे ती मला परवडली तर नाही, बट मला त्या एरियातून बाहेर काढलं म्हणून ती ॲक्सेप्ट केली. बघा, तसं बघायला गेलं तर बेलापूरचे मला 600-700 रुपये देत होता तिकडून, त्या एरियातून, ज्या एरियामध्ये मी होतो. परंतु मला उबरमध्ये खूप कमी पैशामध्ये यावं लागलं मजबुरीने, कारण मला तो एरिया सोडायचा होता लवकरात लवकर. म्हणून मी जास्त विचार न करता trip accept केली आणि घेऊन आलो. टेक्निकली 10 रुपये पर किलोमीटरचा रेट पडलाय मला जर तसा विचार करायला गेलात तर. पण शेवटी काय करणार, नाईलाज आहे. एक चुकीची trip accept केली आणि त्याच्यामुळे पूर्ण प्रॉब्लेम क्रिएट झाला. तर कस्टमर दोन्ही पण ट्रिपचे खूप चांगले होते. रॅपिडोचे कस्टमर होते ते पण खूप छान होते, हे वाले कस्टमर होते हे पण खूप छान होते. पण तेच आहेत की थोडासा आपला प्रॉफिट जो आहे ते या ट्रिपमुळे कमी झाला, बस, दुसरा काही नाही. ओव्हरऑल बघायला गेलं तर पार्ट टाइम सारखाच आज दिवस कन्सिडर झालाय माझा, कारण मध्येच पर्सनल कामासाठी 1-1.5 तास वाया गेला तिकडे. त्यानंतर सकाळी पण थोडासा लेट लॉग इन झाला. तर पार्ट टाईममध्ये जितकी अर्निंग व्हायची तितकी अर्निंग झाली आहे. गाडी पण थोडीशी कमी झाली आहे, म्हणजे फुल टँकमध्ये 150 किलोमीटर आरामात चालते, बट ट्रॅफिकमुळे ॲव्हरेज थोडा डाऊन झाला आहे गाडीचा. तर ठीक आहे, जे पण आहे सांगितलं मी तुम्हाला. आणि कंटाळा आला. आता जो टाईम होता ते बरोबर एक्झॅक्ट 12 वाजता आहेत. मला झोप येते डोळ्यांवरती. घरच्यांचे पण कॉल आले की घरच्यांना पण माहिती पडलं की मी तिकडे गेलो त्या साईडला, कल्याण साईडला, ते पण भडकले, काय जायची गरज होती, असं तसं, आपल्या एरियामध्ये काम कर. तेच आहे की चुकून ती ॲक्सेप्ट झाली यार, ती कॅन्सल करता आली असती. कस्टमरला OTP टाकल्यावरती प्रॉपर माहिती पडला की ती trip कल्याणची आहे, नाही तर मी कल्याणला गेलोच नसतो. ठीक आहे, काय वांदा नाही आहेत, लेट वगैरे झाले आज थोडाफार. आणि ठीक आहे, ओव्हरऑल आजचा दिवस होता असा चांगला होता बऱ्यापैकी. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मला व्हिडिओ एडिट करायला आणि व्हिडिओ रेंडर करायला जाम टाईम लागणार आहे. होऊ शकतो की उद्या पण लेट लॉग इन होईल, बट ठीक आहे, जे पण काय आहे जसं पण आहे तुमच्यासमोर आहे. ठीक आहे, as always bye bye, good night, take care and हां, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.